शासनाच्या नावानं सगळ्यांनी बोंब मारा रे. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
अनेक दिवस मराठा समाजाचं आंदोलन या महाराष्ट्रात जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली होत आहे. जरांगे पाटील आणि मराठा समाज ज्या ज्या वेळेला आंदोलन करत होता त्यांच्या पाठीमागं किंवा त्यांच्यावर टीका करणारी लोकं ही देवेंद्र फडणवीसनीच सोडलेली आहे, हे मराठा समाजाला पूर्ण माहिती आहे. मराठा समाजाला संशय नाही तर पक्कं माहिती आहे. आज स्वतः जरांगे पाटलांनी जाहीर केलं की देवेंद्र फडणवीसचा चेहरा या राजकारणात उघडा पडलेला आहे. तत्पूर्वी यांनी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस सोळा टक्केमधलं आरक्षण दिलं होतं आणि आपलीच माणसं त्यांनी कोर्टात पाठवली आणि ते आरक्षण टिकू शकलं नाही. त्यामुळं देवेंद्र फडणवीस हा मराठा कट्टर विरोधक आहे. मराठाला आरक्षण मिळू नये, त्यांचा चेहरा आज उघडा झालेला आहे. आणि आज जरांगे पाटील सागर बंगल्याकडे निघाले, त्यांना वाटेल की जरांगे पाटील एकटे येतील, पण या महाराष्ट्रातले तीन कोटी कोटी मराठा या मुंबईमध्ये दाखल होतील आणि मराठा समाजाची ताकद दाखवून येतील. येणाऱ्या निवडणुकीच्या काळात निवडणुकीच्या काळात मराठा समाजाला आरक्षण दिलं जातं आणि निवडणूक जिंकल्यानंतर ते कोर्टात टिकत नाही आणि हे स्वतःच कोर्टातल्या लोकांना याचिका दाखल करायला लागलं, हा इतिहास आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांचा आम्ही धिक्कार करतो व तमाम महाराष्ट्राला मराठा समाज जरांगे पाटील जे सांगतील त्याप्रमाणे आम्ही याच्यापुढं काम करू, कार्य करू, आंदोलन.
त्या ए पी एम सी मार्केटला जरांगे पाटील आणि त्यांच्याबरोबर समाविष्ट झालेल्या संपूर्ण राज्यातून कोट्यावधी मराठा समाज वाशीच्या मार्केटमध्ये होता. सकाळी सात वाजता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला कुणबीपत्र या विषयावर अधिसूचना जारी केली, परंतु मराठा समाजाला ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांचे सगळे सोयरे यांचं कायद्यात रूपांतर करावं आश्वास आश्वासित केलं, लेखी स्वरूपात दिलं आणि कायद्यात रूपांतर करतो म्हणून सांगितलं. परंतु या पंधरा दिवसानंतर अधिवेशन घेतलं आणि जी मागणी गरजवंत मराठ्याची नव्हतीच ती मागणी पुढं आणून मराठा समाजाला दहा टक्क्याचं आरक्षणाचं गाजर त्या ठिकाणी दाखवलेलं गेलं आहे. याच्या अगोदर आरक्षण दिलं होतं, गायकवाड आयोगाच्या अहवालाचा त्या ठिकाणी विधिमंडळाच्या पटलावर न घेता पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दिलं. ते कायद्यात फडणवीसांचा जो कुत्रा आहे सदावर्ते तो तिथं चॅलेंज दिला आणि ते आरक्षण रद्द झालं. आणि उद्याच्या इलेक्शन नंतर हे दहा टक्के दिलेल्या आरक्षणाला सुद्धा चॅलेंजच केलं जाईल. त्यामुळे दिलेले आरक्षण पूर्णतः खोटं आहे. आणि जे या फडणवीस सरकारच्या म-, म-, मंत्रिमंडळातले आमदार ते म-, नित्या राणे असेल, प्रसाद लाड असेल, भातखळकर असेल, ही जी काही कुत्री भुकायला लागलेली आहेत, मला त्यांना एकच सांगणं आहे की आमचा वाघ सागर बंगल्याच्या दिशेनं वाटचाल करत आहे. या राज्यातला संपूर्ण गरज गरजवंत मराठा जरांगे पाटलांच्या मागं ताकदीने उभा आहे आणि उद्यापासून सागर बंगल्याकडे कूच करेल एवढं या ठिकाणी मी आश्वासित करतो.
आज अंतरवाली सरळ काल जे आम्ही आंदोलन केलं रस्ता रोकोचं, त्यानंतर कोर्टाच्या आदेशाने काय आदेश आले असतील जरांगे पाटील, त्या माध्यमातून महाराष्ट्राचं सर्व आंदोलन स्थगित केलं. आणि आज जे अंतरवाली सराटीमध्ये जी मिटिंग होती त्या मिटिंगमध्ये त्यांनी आंदोलन डिक्लेअर केलं. तिथं आजसुद्धा आमच्या इथले माऊली पवार असतील, आपले सोलापुरातले जे प्रमुख लोक आहेत ते अंतरवाली सराटीच्या मिटिंगला गेले. गेल्यानंतर तिथं काय घडलं काय नाही सर्व गोंधळ उडाला. जरांगे पाटील जे आपल्याला आरक्षण दिलं, खोटं आरक्षण दिलं, छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खाऊन हे शासनाने आपल्याला जे खोटं आरक्षण दिलं, आम्ही जे कुणबी कुणबीच्या मा माध्यमातून आम्ही आरक्षण मागत होतो, आम्हाला जे पन्नास टक्क्याचे आता आर आरक्षण पाहिजे होतं ते आरक्षण न देता पन्नास टक्क्याच्या वरचं दहा टक्के आरक्षण दिलं. तेही कोर्टात न टिकणारं आरक्षण असल्यामुळं ते आम्हाला काय लागू होत नाही. तर आम्हाला कुणबीचं जे आरक्षण असेल तेच मिळावं. आणि आम्ही ह्या मागं जे आता मुख्यमंत्री आहेत त्यांच्या मनात आहे पण कुणबीच्या सर्टिफिकेटप्रमाणे आरक्षण दिलं पाहिजे. पण या शासनाच्या या मुख्यमंत्र्याच्या पाठीमागे जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी जाणीवपूर्वक मराठा समाजाला कसं डॉ डॉमिनेट करायचं आणि याला आरक्षण द्यायचं नाही. आज तुम्ही बघितलं काल त्यांनी दा पन्नास टक्क्याचं वर वरचं आरक्षण दिल्यानंतर जे ओबीसी समाजाचे नेते होते त्यांनी काय केलं, फ फडणवीसचा सत्कार केला की पन्नास टक्क्याच्या आधीला आरक्षणाला धक्का न लावता, कुठल्याही जातीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिल्यामुळे त्यांचा सत्कार केला. जर तो मनुष्य ह्या ह्या मागं नसला असता तर त्याचा सत्कार झाला नसता. त्यानिमित्त आम्ही फडणवीस सरकारचा आणि फडणवीसचा ह्या शासनाच्या जे पाठीमागे मराठा समाजाला आरक्षण न देण्याचं जे कारण आहे तो फडणवीसच आहे. त्या फडणवीसचा जाहीर निषेध करतो आणि मराठा समाजाने त्यांचा धिक्कार करतो.